नमस्कार सगळ्यांना.
अवतार कसा झाला?
मग छान दिसते, अवतार कसा झालाय. तर जेवण चाललंय आमचं.
डोकं इचारलं नाही ग, म्हणलं डोकं इतराव. जेवले आता भूक लागली होती.
मिसरी घासली होय, बरं नाही दाखवत तुम्हाला. <laughs> तिकडून मावशी आल्या म्हणतात मिसरी घासली होय.
अहो तुम्ही कुठं?
तिकडे तिकडे रस्त्याला.
अहो कुठं गेलेला का?
तर जेवण चाललंय. मटकीची भाजी, आज पण मटकीचीच भाजी केली कारण
रात्री बेसन केलं तर मस्तपैकी हा का.
हा रात्री बेसन केलं.
लाल चटणी त्या परत तिने ज्वारीच्या भाकरी केल्या, मी चपाती आणि ज्वारीची भाकरी पण केलती.
हा, बटाट्याची भाजी किती तिने केली आणि मटकीची भाजी.
बटाट्याची भाजी घरात होती, ती आणलीच नाही कडे, म्हणलं आता कुठे एकटं जेवायला.
चाललंय जेवण, दोघीच चाललंय आता. आत्या आणि बाप्पू गेली गावाला, ज्ञानू पण गेले, अनुष्का चिऊ सकाळीच जेवल्या होत्या, अण्णाही हाय तिकडे खेळतात आहे.
ज्ञानू पण गेली या. आणि आम्ही पण जाणार आहे उद्या.
आम्ही बी जाणार आहे उद्या. हा इकडे आहेत अण्णा आणि चिऊ.
आम्हाला न्यायचंय का?
अण्णा तुला तर पहिला न्यायचा आहे आधी उद्या.
मागच्या वेळेस पण नेलं नाही.
नाही न्यायचं तुला.
नको मावशी काय म्हणता मावशी?
काय नाही मावशी, बाय बाय.
Bye bye.
तर काय नाही, चाललंय मस्त मध्ये जेवण आपलं. एकटीला पण मला जीव वाटत नाही तिकडं, पोरी आधीच जेवल्या होत्या. मग बाईने आवाज दिला ये
नाही घरात गरमच होते अवघड
लय गरम होतंय घरात, नको नकोच होतंय.
जेवायला,
म्हणलं.
जेवायला ये म्हणले, म्हणून मग परत इकडे जेवायला आले.
काल इरबळ अख्खं गहू नीट केलं, सगळं केलं, थोडं राहिलं एक घामाला बरं.
होय, आमची दिदूबाई बी हे बी करते ती नीट बाय.
हा सगळं उपणून हे करून स्वच्छ. आता हरभरा एकदा, मग ज्वारी, शेवट ज्वारी. आता हरभरा करायचा आधी.
आता अशाच गप्पा रंगणार आमच्या दुपारपर्यंत.
हम्म.
<laughs> असू द्या. तर जेवलात का? जेवा.
जेवण केलं मी.
जेवलात रे, बर असू द्या. मस्त वाटतंय इथं लिंबाच्या झाडाखाली, गार वाटतंय जरा.
थोडं खाते.
टोपलं उन्हाळ्यात
आणि वातावरणात जरा फरक झालेला आहे आज, थोडं गार वाटतंय.
नवीनच आणणार आहे आता.
नाहीतर मागच्या 2-3 दिवसात असलं गरम व्हायचं, कुठंच दम
पण आणूच वर्ष खराब होस तर घासून ठेवते.
दुसरं नवं आहे की तिने तिकडं ठेवलंय, ते तिकडेच आहे टोपलं.
निघत नव्हता कुठंच. काय हा नाही तुटलेलंच आहे ती.
तुटलंय का?
हो, वेफर्स काढायला केलंय मी ती. तर असू द्या, छान वाटतंय जरा आज मला गार वाटतंय. नाही तर सकाळच्या 8 वाजल्यापासून जी घाम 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 घाम
नको नकोच
नाही नाही,
नकोच.
होतंय माणसाला.
सगळ्याकडे पाऊस पडलाय, फक्त आपण सोडलं.
रात्रभर पण झोप नाही अशी कसलीच.
चौकड पडलाय पाऊस. आपण उली उली का होईना पण शांत काय म्हणतात.
सगळीकडे पाऊस पडला, आमच्या इकडं थोडासा पाऊस झाला. आणि आज जरा थंड वातावरण आहे, असं हवा बिवा आहे, मस्त वाटतंय छान. आणि लिंबाची सावली पण गार पडलेली आहे छानपैकी.
सगळीकडे जास्त पाऊस, उष्णता एवढी ना.
हा आणि ह्या वर्षी पाऊस भरपूर आहे असं सांगितलंय, पाडवा वाचतात ना त्यात सांगितलंय भरपूर पाऊस पाणी आहे ह्या वर्षी.
नाही ते ही उष्णता टेम्परेचर
झाडं बिडं पण आमची चांगली फुललेली इथं हो का, अशी मस्त फुललेत झाडं. आणि आपल्याला पण सगळे आपल्या फार्म हाऊसच्या कडेने झाडं लावायचे. तर बरेच जण म्हणतात आहे, पण कसं झालंय पाण्याचं जरा किती पाऊस पडोस तर प्रॉब्लेमच राहतो.
नाही, पाणी नाही. हे उग मोठी झाड आहेत, उली उली दिले तरी व्हायची होत्या.
हा परत घरगुती वापरासाठी पण पाणी भरपूर लागतंय.
हाय का नाही? बारकी झाडं सगळी जळून गेली, कुठली एक पण नाही राहिलं. हाय मोठी एवढी एवढी आहे ती तेवढीच राहिले.
आणि ह्या झाडांना मग काय राहीन ती थोडं थोडं सोडते, मग ही बी नाही आणि ती बी नाही असं होतं.
कुठलीच नाही ते.
आणि उन्हाळ्याची झाडं लावच नाही तर किती पाणी दिलं तर ती सुकत्यातच.
धक जमिनीत धक किती असती.
हा म्हणून पाऊस पडल्यावर आणायची, एकदाच मोठी मोठी झाडं आणून लावायची की बाबा त्याची कमतरताच भासली नाही पाहिजे की आत्ताच झाडं लावले तर एवढी एवढीशी झाडं येतात. आणि आपली वास्तुशांतीला
त्या डायरेक्ट कुंड्यातली झाडं मांडायची म्हणजे ते 500-500 रुपयाची, 2-2 हजार, 2,500.
600-700 रुपयाला एक एक रोप मिळते आंब्याचं, नारळाचं, असं मोठी मोठी डोक्यापेक्षा मोठी मोठी झाडं हां मिळतात.
500-500 रुपयाला.
ते ते केली चौकशी वगैरे त्यांनी केलेली आहे.
हे 500 500ची चांगली होती.
एक दोन पाऊस झाले मोठे की मग आणून लावायची झाडं आपल्या फार्म हाऊसच्या कडेने पण. मस्त करायचे, झाडाशिवाय शो नाही आणि त्या फार्म हाऊसला झाडच पाहिजे ते, तेव्हा ते जरा लुक येईल त्याला.
नारळ, आंबा आणि चिक्कू एवढीच आणि छोटी छोटी कुंड्या मांडायच्या, लय पण नाही गर्दी करायची मध्ये.
असू द्या, तर व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि जेवण करायला या
हो का नाही?
आणि लई झाली गर्दी.
सगळ्यांनी.
मध्ये ती पेस पाहिजे, मोकळा पेस लागणारच आहे एवढा.
मटकीची भाजी, ज्वारीची भाकरी, चपाती आहे, बटाट्याची भाजी आहे आणि बेसन आहे.
काय करायचं म्हणलं तरी कुठं काय करायचं, मंडप घाला, कुठं काय करायचं.
बाय.
लय ताप दादा तुम्हाला येईल का?